जालना जिल्ह्यातील खादगाव येथे एक मन हेलावून टाकणारी घटना दिनांक पाच नोव्हेंबर रोजी उघडकीस आली आहे. या घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खादगाव येथील विवाहित महिला सानिया शेख साजिद शेख व एकवीस वर्ष, हल्ली मुक्काम राहणार खादगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांची तक्रार तिचा पती शेख साजिद याने चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग दाखल केली होती. यावरून या महिलेचा शोध सुद्धा पोलीस घेत होते. मात्र आज अचानक या महिलेचा मृतदेह तिच्याच शेतात म्हणजे खादगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे शेतात असलेल्या विहिरीत पाण्याच्या वर तरंगताना आढळून आला आहे. सदर घटना ही चंदनझिरा पोलिसांच्या टीमने तात्काळ घटनास्थळी जाऊन महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने पंचांसमक्ष वर काढला व जालना येथे जिल्हा रुग्णालयात आणला असता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. सदरची घटना ही मयत विवाहित महिलेच्या घरच्यांना माहिती होताच जिल्हा रुग्णालयात शेकडो त्यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली व आमच्या मुलीला तिच्या पतीने व सासऱ्याने तसेच दीर व अन्य लोकांनी मारल्याचे म्हटले, कारण ते मागील कित्येक दिवसांपासून आमच्या मुलीला माहेरवरून पैसे आण असे म्हणून नेहमी आमच्याकडे पाठवून देत होते. आमची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नव्हतो, त्यामुळे ते आमच्या मुलीला नेहमी मारहाण करत त्रास देत होते. मात्र आता त्यांनी आमच्या मुलीचा काटाच काढला आहे, त्यामुळे यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी मयत विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. तर या संदर्भात चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी माहिती दिली आहे की यामध्ये जे पण कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई केली जाईल व या मयत विवाहित महिलेच्या मृत्यू प्रकरणी या परिवाराला योग्य तो न्याय दिला जाईल अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. या घटनेची माहिती रियाज खान हे मयत विवाहितेचे मामा तसेच चंदनझिरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील चव्हाण यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
चंदनझिरा येथे दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष, राहणार खातगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला. दोन दिवस सुमारे हिचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आण- आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत.
यामध्ये काही संशयित
अ, आता यांच्या मैताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. ठीक.
अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या भाचीचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई मुला या- दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते. परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले. त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे मुलीला जाचक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या, पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले. आता हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, माझे जे दाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, हे पैसे देऊ शकत नव्हते. आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी माहेरला आली होती, जावई ते तिचं नवरा आणि ते घेऊन आले होते. त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे ननंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली.
किती दिवसापासून छळ करत होते?
आणि हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होता. आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं, तिला माहेरी पाठवलं, बा जा, होतच असतात थोडाफार कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आम्ही मुलीला, आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता ना म्हणजे संसार केल्याशिवाय, त्याच्यामुळे ती राहिली. परंतु आता तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता दोन तीन दिवसापूर्वी.
आता तुमची मागणी काय?
यांना जास्तीत आणि फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपींना. यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. अशा हरामखोर वृत्तीचे लोक समाजात राहता कामा नये. हे समाजात राहिल्याच हे बाकीच्या समाजाला चुकीचा संदेश जाईल असे लोक समाजात राहिले. हा, महिलाचं नाव सानिया होतं आणि तिच्या पतीचं नाव शेख फारुख होतं.
तुमचं नाव काय? काय वय त्या बाईचं?
तिचं वय वीस वर्ष, बावीस तीस वर्ष असं.
नाही. तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव, मी तिचा मामा आहे, माझं नाव रियाज का पठाण आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.